स्वतःवरती विश्वास ठेवा, जग आपोआप विश्वास ठेवू लागते. तुमची किंमत तुम्हीच ठरवायची असते. प्रत्येक सकाळ नवी संधी असते, कालचं विसरायला आणि आजचं घडवायला. उद्यावरती नाही, आजवरती फोकस ठेवा. राग जिंकणे म्हणजे स्वतःला जिंकणे, कारण रागात घेतलेले निर्णय नेहमी आयुष्य बिघडवतात. शॉर्टकटने कुणाचंही आयुष्य बदलत नाही, पण सातत्याने केलेली मेहनत नक्की बदल घडवते. कधी कधी शांत राहणंच योग्य असतं, कारण काही लोकांना उत्तर वेळच देत असते. स्वप्न बघा मोठी, पण पावलं टाका लहानच, कारण सातत्याने चाललेलं पाऊलच स्वप्नांना वास्तवात आणतं. लोक बदलतील, परिस्थितीही बदलेल, पण तुमची मेहनत कधीच वाया जात नाही. आज नाही तर उद्या नक्की फळ मिळतं. अपेक्षा कमी करा, कृतज्ञता वाढवा, जीवन आपोआप सुंदर बनतं. मन जिंकलं की जग जिंकता येतं. कठीण वेळ येते ते तोडायला नाही, तर घडवायला. तीच वेळ आपल्याला सर्वात मजबूत बनवते. जिथं तुमचा आदर नाही तिथून शांतपणे निघून जावं, हीच खरी स्वाभिमानाची चाल. कामं छोटी मोठी नसतात, मन मोठं असेल तर लहान कामातूनही यश मिळतं. मनात चांगुलपणा ठेवा. जरी जग वेगळं वागत असलं तरी तुमची किंमत तुमचं वागणं ठरवतं. मनातल्या भीतीवरती विजय मिळवला की जग जिंकायला काहीच लागत नाही. खरी लढाई आतूनच सुरू होते. लोकांचं बदलणं थांबवू शकत नाही, पण स्वतःचं मन बदलू शकतो. ते तुम्हाला शांतता देतं. कुणावरती रागवण्यापेक्षा त्याच्यापासून दूर राहणं चांगलं. मनाची शांतता सर्वात महत्त्वाची. काही गोष्टी बोलून सुधारत नाहीत, त्या फक्त वेळ सुधारू शकते. शांतता देखील उत्तर असते. थांबणं सोपं असतं, पण पुढे चालत राहणं ही ताकद असते. हार मानणाऱ्यांना यश मिळत नाही, ते फक्त प्रयत्न करणाऱ्यांचंच असतं. आज पडलात तरी चालेल, उद्या उठून पुन्हा धावा. गती कमी झाली तरी चालेल, थांबणे मात्र परवडत नाही. तुमची मेहनत कुणालाही दिसणार नाही, पण तुमचं यश सगळ्यांना दिसेल. मुक्याने काम करा, यश मोठा आवाज करेल. अवकात नाही म्हणणारे खूप असतात, पण स्वतःची अवकात जगाला दाखवणारे कमी असतात. स्वतःवरती विश्वास ठेवा, जग वाकणारच. रोज थोडं थोडं बदलत राहा, मोठा बदल आपोआप होईल. एक पाऊल पुढे टाका, मार्ग स्वतः तयार होईल.
चुका झाल्या तरी हरकत नाही, कारण चुका म्हणजे शिकण्याचा मार्ग. फक्त पुन्हा तिथेच थांबू नका, पुढे जा. स्वप्न मोठी ठेवा, कारण छोटी स्वप्न मन थांबवतात. मोठ्या स्वप्नांसाठी मोठं धैर्य हवं आणि ते तुमच्यात आहे.